मित्रांनो, आपण आलेलो आहोत घोडेगाव बाजारामध्ये. सकाळच्या वाजलेले आहेत 8. मित्रांनो, आपण आलेलो आहे भाईयाकडे. बघू शकता, या भाईयाकडे करडं आहेत. या भाईयाला या करडांची जात आणि किंमत विचारून घेऊ. बघू शकता मित्रांनो. भाई, कोणत्या जातीचे करडं आहे ते?
गावरान.
गावरान जातीचे करडं आहेत मित्रांनो. बघू शकता आपण. काय किंमत सांगितली भाई याची? 6,000 का? 6,000 रुपयांनी सांगितले आहे मित्रांनो. करडं म्हणे एकदम क्वालिटी आहे. काय किलो भरतील दादा हे?
10-10 किलो.
10-10 किलोचे करडं आहे मित्रांनो. जर कोणाला किलोमध्ये लागत असतील तर ते पण अवेलेबल आहे मित्रांनो.
कमी जास्त करू आम्ही म्हणतात.
व्हिडिओ मार्फत आल्यावर नक्की कमी होतील मित्रांनो. ही सांगायची किंमत आहे ही. बघू शकता मित्रांनो. या दादा, तुझा पूर्ण पत्ता सांग.
पूर्ण पत्ता सोनई.
सोनईचे आहे मित्रांनो हे. अहिल्यानगर तालुका नेवासा सोनईमध्ये आहे मित्रांनो हे. हे दादाला आपण याचा कॉन्टॅक्ट नंबर पण विचारून घेऊ. दादा, तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांग.
9011949532.
मित्रांनो, याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आवडल्यास नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता मित्रांनो, आपण घोडेगाव बाजारामध्ये बकर आलेले आहेत एकदम जातवान. कोणती जात के आहे?
गावरान, गावरान.
गावरानमध्ये आहे मित्रांनो. बघू शकता आपण, गावरानमध्ये आहे मित्रांनो. कितनी किंमत बोली आपने?
16,000.
16,000 रुपयामध्ये आहे मित्रांनो. 16,000 रुपयामध्ये एकदम स्वस्त किमतीमध्ये आहे मित्रांनो. बघू शकता आपण, यांच्याकडं स्टॉक पण मोठा आहे मित्रांनो. हे दर बाजारी असतात. जर कोणाला असेच बकरं लागत असतील तर मित्रांनो, शेळ्या लागत असतील तर तुम्ही घोडेगाव बाजारामध्ये येऊ शकता मित्रांनो. मित्रांनो, आपण आलेलो आहे भाईयाकडे. बघू शकता, भाईयाकडं गावरान जातीमध्ये करडं आलेले आहेत मित्रांनो भरपूर असे. जर कोणाला गावरान जातीमध्ये करडं लागत असतील तर मित्रांनो, या भाईयाकडे नक्कीच भेटतील. भैया, काय किंमत सांगितली यांची?
6.5, 7.5.
6.5, 7.5ने सांगितलं आहे मित्रांनो. बघू शकता आपण, करडे पण एकदम क्वालिटी आहेत. गावरान करडे आहे मित्रांनो सारे. बघू शकता. किती महिन्याचे आहेत भैया? 5 महिन्याचे आहे मित्रांनो. बघू शकता आपण, करडे एकदम क्वालिटी आहे मित्रांनो या भैयाकडे. या भैयाला आपण याचा पूर्ण पत्ता विचारून घेऊ आणि नंबर विचारून घेऊ. भैया, तुझा पत्ता सांग पूर्ण.
घोडेगाव, घोडेगाव पूर्व.
तालुका नेवासा, मित्रांनो, याचा पत्ता आहे.
जिल्हा अहमदनगर.
याला आपण याचा कॉन्टॅक्ट नंबर पण विचारून घेऊ. याला तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुम्ही विचारू शकता. भैया, तुझा कॉन्टॅक्ट नंबर सांग.
9370790189.
हळू सांग.
9370790189.
मित्रांनो, याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आवडल्यास याला नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता मित्रांनो, यांच्याकडे करडं आहेत एकदम मस्त क्वालिटीचे. बघू शकता. या दादांना आपण यांची किंमत आणि जात विचारून घेऊ. दादा, काय किंमत सांगितली? सांगा सांगा सांगा. सांगायला 7.5 नाही का? सांगायला 7.5 नाही मित्रांनो. बघू शकता, ही सांगायची किंमत आहे मित्रांनो. सारे बोकड आहेत. पुढं आल्यावर याच्यात कमी किंमत होईल. सांगायला 7.5 नाही आहे मित्रांनो. कोणत्या जातीचे आहे दादा?
गावरान उस्मानाबादी आहे मित्रांनो. सांगायला 7.5 आहे, याच्यात पण कमी किंमत होईल. फार्मचं नाव घेऊन आल्यावर नक्कीच कमी किंमत होईल. दादा, तुमचा पत्ता सांगा.
आमच्याकडे राहणार खळेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
बीडचे आहे मित्रांनो. जर कोणी बीडवरून बघत असेल व्हिडिओ तर मित्रांनो नक्कीच तुम्ही यांच्या फार्मवर व्हिजिट करा. यांचा आपण कॉन्टॅक्ट नंबर पण विचारून घेऊ. दादा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9356727395.
मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. बीडचं जर कोणी असेल तर मित्रांनो नक्की तुम्ही यांच्याकडे जाऊ शकता.
8.5 द्या, 8.5.
बघू शकता मित्रांनो, या दादांकडे एकदम मस्त करडे आहेत. बघू शकता आपण करडे. कोणत्या जातीचे दादा? गावरान जातीचे करडे आहे मित्रांनो. बघू शकता आपण. काय किंमत सांगितली दादा यांची? 7,000 रुपयाने सांगितले आहे मित्रांनो. पुढे आल्यावर नक्कीच कमी होतील. करडं पण एकदम क्वालिटी आहे मित्रांनो. दादा, तुमचा नंबर सांगा.
9960 462713.
पुढं मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आवड असेल ना नक्की कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, दादांकडे बकरे आहेत मित्रांनो. बघू शकता आपण बकरे. बकरे बघू शकता मित्रांनो आपण हे दादांकडे. काय किंमत सांगितली दादा?
6,500.
6.5 का? 6,500 रुपयाने सांगितले आहे मित्रांनो. बघू शकता, ही सांगायची किंमत आहे मित्रांनो. पुढे आल्यावर नक्कीच कमी होतील. कोणत्या जातीचे? गावरानच आहे मित्रांनो. बघू शकता आपण गावरानमध्ये आहे मित्रांनो. 6,500 रुपये सांगितले आहे दादांनी. पुढे आल्यावर नक्कीच कमी किंमत होईल. मित्रांनो, आपण आलेले आहे यांकडे. बघू शकता, यांच्याकडे पण करडे आहेत मित्रांनो. एकदम मस्त क्वालिटीचे करडे आहेत. बघू शकता मित्रांनो आपण करडे बघू शकता मित्रांनो. कोणत्या जातीचे आहे दादा? कोणत्या जातीचे आहेत करडं? गावरान जातीचे आहे मित्रांनो. बघू शकता आपण गावरान जातीमध्ये करडं आहेत. काय किंमत सांगितली भाई याची?
यांचे दोन्ही 5.5 नाही सांगत.
या दोन्हींचे 5,500 रुपये सांगितले आहे मित्रांनो. दोन्हींचे 5,500 रुपये. यांचे काय सांगितले दादा? मित्रांनो बघू शकता, 3-3 हजार रुपयांनी सांगितले आहे. किती महिन्याचे आहेत?
1.5-1.5, 2-2 महिने.
1.5-1.5, 2-2 महिन्याचे आहे मित्रांनो. 3,500 रुपयांनी सांगितले आहे. पुढे आल्यावर याच्यात पण कमी किंमत होईल मित्रांनो. बघू शकता. पाच नाहीत का हे?
चारा खाते, दूध पिते.
चारा खाते मित्रांनो, दूध पण पितात. आत्ताच ते चारा खायला लागलेले आहेत. तुमचा पत्ता सांगा भाई. पत्ता पत्ता
घोडेगाव
गोडेवाड्याला.
पूर्ण पत्ता सांगा भाऊ तुमचा.
घोडेगावचे आहे.
हा नंबर सांगा भाऊ तुमचा.
9767211682.
मित्रांनो, यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. करडा आवडल्यास यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता मित्रांनो आपण घोडेगाव बाजारामधला स्टॉक असा माल आलेला आहे मित्रांनो घोडेगाव बाजारामध्ये. एकदम मस्त बघू शकता मित्रांनो. शेळ्या पण एकदम मस्त आलेल्या आहेत घोडेगाव बाजारामध्ये. भैया, काय किंमत सांगितली याची? 14,000 का? गावरान आहे ना? 14,000 रुपये सांगितले आहे मित्रांनो. गावरान जातीची बकरी आहे मित्रांनो. बघू शकता आपण 14,000 रुपये गेलेली आहे त्याच्या खाली. हे पण गावरान आहे मित्रांनो. बघू शकता आपण. काय किंमत सांगितली भाई याची?
नीचे बकरी का याच्या खाली एक बोकडे, हिचे 13,000, हिचे 12,000, हिचे
याच्या खाली एक बोकडा आहे मित्रांनो, हिचे 13,000 रुपये सांगतो भैया. आणि हिंचे काय सांगितले? खाटे का या?
हा, नाही, हिच्या खाली पण बोकडे.
बोकडे आहे का? हिच्या खाली पण बोकडे आहे मित्रांनो.
हिचे 11,500, हिचे 13,000.
11,500 का? आणि तिचे काय सांगितले?
हिचे 12,000.
हिचे 12,000 रुपये सांगितले मित्रांनो या भैयाने. बघू शकता शेळ्या पण एकदम मस्त आहे मित्रांनो.
गावठी पण आहे.
बघू शकता मित्रांनो या दादांकडे शेळ्या आहेत. शेळ्या एकदम मस्त आहे मित्रांनो. बघू शकता आपण शेळ्या.
जामून येणार आहे.
शेळ्या बघू शकता मित्रांनो आपण. दादांना विचारू आपण कोणत्या जातीच्या आणि काय किमतीला देतात. दादा काय किमतीला दिल्या? दादा काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली? 17,000 रुपयाने का? 17,000 रुपयाने सांगितलं आहे मित्रांनो. बघू शकता आपण शेळ्या पण एकदम मस्त क्वालिटीच्या आहेत. कोणत्या जातीच्या आहेत भाऊ?
आपल्या गावरान काही काठवडे.
काटेवाडीच्या कोणती आहे? काटेवाडी आहे मित्रांनो. काही काही गावरांमध्ये आहेत. 17,000 रुपयांनी सांगितले आहे. फायनल पुढे आल्यावर याच्यात पण कमी किंमत होईल व्हिडिओ मार्फत जर आल्यावर. बघू शकता. दादा तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
9604590945.
मित्रांनो यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. शेळ्या आवडल्यास त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता आपण शेळ्या पण एकदम मस्त आहेत मित्रांनो. चला या दादांना आपण या बकरीची किंमत विचारून घेऊ. दादा काय किंमत सांगितली याची? 4,000 रुपये का? 4,000 रुपये सांगितले आहे मित्रांनो. बघू शकता बकरी खाटी बकरी ना, खाटी बकरी आहे मित्रांनो. 4,000 रुपयात कोणाला जर कमी किमतीत जर लागत असेल बकरी तर मित्रांनो मिळून जातील. बघू शकता मित्रांनो.